हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवल्या झणझणीत असं सुकटची चटणी. तर चला मग रेसिपी बघू. तर त्यासाठी घेतली होती मी दोन वाट्या सुकट घेतलं होतं, नंतर तीन ते चार हिरवी मिरची, नंतर एक टमाटर, एक कांदा आणि कोथिंबीर. टमाटर, कांदा आणि मिरची इथं मी कट करून घेतली. नंतर ठेवायची इकडं कढाई तापायला. कढाई तापले की सुकट घालायचं आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं दोन ते तीन मिनटं मंद आचेवर. नंतर छान इथं याला सोनेरी कलर आला होता आणि नंतर एका बाउलमध्ये काढून घ्यायचं भाजल्यानंतर. आणि नंतर घालायचं पाणी आणि एक ते दोन मिनटाला पाण्यातच ठेवायचं, म्हणजे पूर्णपणे याचा वास निघून जातो. नंतर ठेवायची कढाई तापायला, त्यात घालायचं तेल. तेल गरम झाले की हिरवी मिरची घालायची आणि एक ते दोन मिनटं परतून घ्यायची. हिरवी मिरची परतणं झाली की कांदा घालायचा. कांदा पण एक ते दोन मिनटं परतून घ्यायचा आणि कांद्याला सोनेरी कलर आला की टमाटर घालायचं. टमाटर पण इथं व्यवस्थित परतून घ्यायचं. नंतर घालायची हळद आणि नंतर हे व्यवस्थित परतून घ्यायचं तेल सुटीपर्यंत. छान आता इथं तेल सुटायला लागलं होतं. नंतर स्वच्छ सुकट धुवून घ्यायचं, नंतर घालायचं कढाईत टाकायचं आणि पूर्ण इथं मी सुकट व्यवस्थित पिळून घेतलं आणि आता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. नंतर घालायचं चवीनुसार मीठ घालायचं आणि नंतर घालायची थोडी कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि व्यवस्थित परतून झालं की थोडं पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही.
आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर ते झाकण ठेवून द्यायचं चार ते पाच मिनटासाठी. आणि नंतर आपली इथं सुकटची चटणी तयार झाली होती. नंतर इथं चटणी तयार झाली होती. नंतर काढून काढून घ्यायची एका प्लेटमध्ये. आणि छान आता आपली ही सुकटची चटणी इथं तयार झाली होती. आणि